नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मी पण मस्त आहे. आता म्हणाल ही आंब्याची पेटी कुठून आणली? तर झालं असं की मामाने आंबे दिलेले होते. आता ह्या आंब्यामधले 4 आंबे तर चांगले पिकलेले होते. खूप विचार केल्यानंतर म्हटलं कापून खायचं का आमरस बनवायचा, दोन्हीही आवडतं. म्हणून म्हटलं आता हे सीझनचे पहिले आंबे आहेत म्हणून ह्याचा चांगला आमरसच बनवावा. आता आमरस बनवण्यासाठी मी काय केले, 2 आंबे घेतले. 2 आंब्यांना चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यावर जे हे असतं ते काढून त्याच्यातील चीक थोडासा काढण्याचा प्रयत्न केला, पण चीक काही नव्हता कारण आंबे चांगले पिकलेले होते. आता हे स्वच्छ धुवून काय करायचं आहे, आपण ह्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आता ह्या पद्धतीने चाकूच्या साहाय्याने नाहीतर हाताने तुम्ही साल काढून घेऊ शकता. आता ह्या आंब्यांना तुम्ही बघू शकता गर खूप असतो, त्यामुळे ह्याचा आमरस खूप छान लागतो. आता पारंपरिक पद्धतीने आपल्या घरातल्या आजी वगैरे तुम्ही बघू शकता हाताने आमरस बनवत होत्या, पण आता मिक्सर निघाल्यामुळे सर्वात बेस्ट आणि सोपी आयडिया म्हणजे मिक्सरला गर टाकून छान बारीक करून घेणे. आता ह्या पद्धतीने साल काढल्यानंतर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपण ह्याचा गर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आंबा दिसताना किती छान दिसतोय आणि एकदम गोड होता. तर ह्याचा गर आपण ह्या टोपामध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मी जास्त पाणी वगैरे काही ओतलेलं नाही आहे, कारण की मला घट्ट आमरसच आवडतो. मग थोडंसं मीठ टाकायचं आणि चवीनुसार थोडीशी साखर टाकायची. ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पूडही टाकू शकता. आता वेलची पूड मी ते स्किप केलेली आहे आणि मस्तपैकी आमरस चांगला एकसारखा फिरवून घ्यायचा आहे. आता नंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनटं ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आमरस एकदम थंडगार आणि छान लागतो. तर अशा पद्धतीने आजच्या आमरसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही स्पेशल आमरसाची रेसिपी तुमच्यासाठी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.